तुमची एक छोटीशी चूक तुमच्या सर्व कुटुंबाचा जीव धोक्यात आणू शकते. नुकतंच पंजाब येथील जालिंदर येथे फ्रीजचा कंप्रेसर फुटून सहा जणांना आपला जीव गमवावा लागला. पण हा कंप्रेसर का फुटतो, त्याचं कारण आहे का? फ्रीज जर भिंतीला चिटकून ठेवला तर फ्रीजमध्ये आणि भिंतीमध्ये अंतर नसेल तर हवा पास होत नाही, एअर पास होत नाही आणि तो कंप्रेसर हीट होतो आणि तो अति हीट झाल्याच्या नंतर त्याचा ब्लास्ट होतो आणि अनेकांना आपला जीव गमवावा लागतो. त्याच्यामुळं काळजी करा आपल्या घरच्यांची आणि आपला फ्रीज ध्यान करून भिंतीपासून कमीत कमी पाच ते सहा इंच लांब ठेवा, जेणेकरून फ्रीजमध्ये आणि कॉम्प्रेसरच्या ह्याच्यामध्ये एअर खेळतं राहील, एअर पास होईल आणि तो कॉम्प्रेसर थंड राहील. आणि कॉम्प्रेसर थंड राहिला तर तो ब्लास्ट होत नाही. आणि जर चुकून कॉम्प्रेसरमधनं आवाज येत असेल किंवा तो अगोदरच हिट होत असेल तर त्याला बंद करा, सर्व्हिसिंगवाल्याला बोलवा, सर्व्हिसिंग करून घ्या, कारण तुमची एक छोटीशी चूक खूप काही करून जाते. आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या सर्व लोकांना नक्कीच शेअर.